रामायणामधून बंधुप्रेम कसं राहावं, भावाभावानं कसं वागावं, थोरल्यानं धाकल्यानं एकमेकाची मर्यादा कसं पाळावे रामायणातून शिकायचं.
पूर्ण रामायणाच्या ह्याच्यामध्ये सर्वात मोठा त्याग कुणाचा समजताय?
ज्यानं धर्म आपलं प- प- पाळलाय त्याचाच विजय आहे कधी, हे कोणाला फक्त भीष्माचार्याला माहित होतं.
मग समजा एखादी अबला स्त्री आहे जिथे विवाह झालेला नाही, ठीक आहे, तिच्या बाबतीत जर अशी घटना घडली, कुकर्म जर घडलं, बलात्कार सारखी घटना जर घडली, तर त्या मुलीचं लग्न लावून देणं कितपत योग्य आहे?
हं. हं.
नरकासुराला भगवान कृष्णाने मारले.
हम्म, हम्म.
चौदा हजार तिच्या स्त्रिया त्या नरकासुरानं डांबून ठेवलेल्या होत्या, बलात्कार करून डांबून ठेवलेल्या होत्या.
हम्म, हम्म, हम्म.
त्या स्त्रियाचा त्या स्त्रियाने भगवान श्रीकृष्णाला विचारलं की आता आम्ही काय करावं, त्यांना तर आम्हाला डांबून ठेवलं, आमचे तर नवरी येऊ देत नाहीत, आम्ही काय करावं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांना म्हणतात चला आमच्या घरी.
तर आम आम पुढील आमच्यासारखी जी प- तरुणाई पिढी आहे त्यांच्या पुढे एक प्रश्न पडतोय. समजा जर यदा कदाचित रावणाच्या हातून जर काही चुकीची घटना घडली असती आणि सीतामाईचं जर अपवित्र म्हणजे काही पावित्र्य धोक्यात जर आला असतं, तर अशा वेळेस रामाने सीतेचा स्वीकार केला असता का? नमस्कार मित्रांनो. मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज जे घडले त्यांच्याबद्दल असं सांगितलं जातं की मातोश्री जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवत असताना रामा आणि लक्ष्मणाच्या तसेच श्रीकृष्णाच्या गोष्टी सांगून घडवलं आणि ते घडले. आणि तुम्हाला माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहीत पण आहे, कल्पना पण आहे की पुढील आयुष्यामध्ये त्यांनी अ, त्यांचं व्यक्तिमत्व असेल, त्यांचं आचरण असेल, त्यांचं वागणं असेल, संपूर्ण हे अ, राम आणि लक्ष्मण असतील किंवा श्रीकृष्ण असेल यांच्याप्रमाणे होतं. आणि त्यामुळे आपल्या आजच्या पण चर्चेचा विषयच असणार आहे राम, लक्ष्मण आणि श्रीकृष्ण यांच्याबद्दल. आणि हे जाणून घेण्यासाठी आज आपण निलंगा अ, तालुक्यामधील जाम जामगा या गावी आलेलो आहोत. तर मित्रांनो चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अ, अण्णा, एक रामायणामधला एक इन्सिडेंट आहे, घटना आहे अशी की जेव्हा रावणाला मारले गेले रामाच्या हातून, वध झाला त्यांचा, आणि झाल्यानंतर जेव्हा सीतेला जाऊन घ्यायची वेळ होती सीतामाईला, त्यावेळेस त्यांनी अग्निपरीक्षा केली.
हम्म, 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 हम्म.
अग्निपरीक्षा करण्याच्या पाठीमागचा काय हेतू होता?
अग्निपरीक्षा करण्याच्या पाठीमागाचा हेतू जे होता ती सगळ्याच्या मनामध्ये जी अंधश्रद्धा होती, आदिमाया शक्ती म्हणजे हे कोण आहे त्यांना माहित नव्हतं. आदिमाया शक्ती कोण आहे, सामान्य स्त्री असं वाटत होतं त्यांना. पण ज्यावेळेला आग- अग्नीमध्ये अग्निप्रवेश केली, अग्निप्रवेश करून अंगावरला असं म्हणजे कपडा न हे होऊ देता किंवा जशाचं तसा अग्नीमधून अग्निप्रवेश करून निघाली, त्यावेळेला खरोखरच सगळ्या तरुणाला, खरोखरच सगळ्या भाविकाला म्हणजे त्याचा परिचय कळाला.
अ, काय म्हटलं जाते त्यांच्याबद्दल की त्यांचं पावित्र्य तपासण्यासाठी अग्निपरीक्षा केली जाते म्हटलं जाते.
हम्म. हम्म.
समजा हे जर गोष्ट खरी अस खरी असेल तर आम आम पुढील आमच्यासारखी जी प- तरुणाई पिढी आहे त्यांच्या पुढे एक प्रश्न पडतोय.
हम्म.
समजा जर यदा कदाचित रावणाच्या हातून जर काही चुकीची घटना घडली असती आणि सीतामाईचं जर अपवित्र म्हणजे काही पावित्र्य धोक्यात जर आला असतं, तर अशा वेळेस रामाने सीतेचा स्वीकार केला असता का?
हम्म. हम्म. केला नसता, केला नसता.
केला नसता? असं थोडीच आहे.
हे त्याला ब्रह्मदेवाचा ते रावणाला शाप होता.
केला नसता. हं, हं.
म्हणजे परस्त्री स्वतः होऊन जर त्याला जर वश्य झाली तर ते काय होऊ शकतंय, नसतर बळ आता ह्या कलियुगामध्ये काय व्हायला लागलेलं आहे, भरपूर बलात्कार व्हायला लागलेत, भरपूर अत्याचार व्हायला लागलेले आहेत.
हम्म, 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 हम्म.
असा अत्याचारी करणाऱ्या पण रावण नव्हता.
नाही, आता मला काय म्हणायचं बघा, समजा हीच घटना आपण आताच्या काळामध्ये घेऊया.
हम्म. हम्म.
अ, आ- बाप कसं कुणाच्या बाबतीत होऊ नये, पण जर समजा एक अशी घटना घडली की आपली बहीण असेल किंवा आपली कुणी असेल, पत्नी वगैरे असेल, आणि त्यांच्या बाबतीत जर कुणी असं घटना घडली जिथे त्यांच्यावरती बलात्कार वगैरे सारखी अ, कुकर्म घडणारी घटना जर घडली, तर त्यावेळेस समाज म्हणा किंवा आपण म्हणा, एक माणूस म्हणून स्वीकार करायला पाहिजे का नाही?
हम्म. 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 होय की? हम्म. हम्म. हम्म.
त्या स्त्रीचा स्वीकार केला पाहिजे का नाही? ती कोणी असू शकते, त्याची जागा कोणाची असू शकते. हे घटना घडू नये म्हणतोय मी, पण समजा जर घडलीच, आजच्याच काळामध्ये बघतोय आपण, वावरतोय, कलियुगाचा प्रसंग आहे, खूप साऱ्या घटना घडायला लागलेल्या आहेत, पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्या भावानं, त्या नवऱ्यानं त्यांच्यासाठी जर त्यांच्या पत्नीच्या बाबतीत जर अशी घटना घडली तर त्यांनी स्वीकार करायला पाहिजे का नाही आणि कशाच प्रकारे स्वीकार केला पाहिजे?
हम्म. हम्म. आता स्वीकार करायचं किंवा न करायचं ह्याच्यामध्ये थोडं मार्गदर्शन करून सांगतो.
हां हां.
त्यांना खरोखरच असा अत्याचार होऊन जर घटना जर घडली, त्यांच्यावर अत्याचार होऊन जरी घटना घडली
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर स्वीकार करता येते, आणि ते होऊन जर केलेलं असलं तरी स्वीकार करता येणार नाही.
हां हां. हां. हां हां. चालतंय, ठीक. अ, एक समजा अशी घ- घटना घडली आपल्या समाजामध्ये की एखाद्या समाजामध्ये घटना घडत असताना एखाद्या स्त्रीवरती बलात्कारासारखी कुकर्म घटना जर घडली तर समाजानं त्या स्त्रीचा स्वीकार करावा का?
क- मी काय सांगलो, समाजानंच त्या स्त्रीचा स्वीकार कसा करावा, सांभाळण्यासाठी स्वीकार करावा, तिचा प्रतिपाळ करण्यासाठी, तिच्यावरचा अं, आलेलं संकट दूर करण्यासाठी, तिच्या संरक्षणासाठी आपण सांभाळ करावा
हां. हां.
तिची
तिचा.
अ, म- मला
आत्महत्या होणे म्हणजे कशाच्या पद्धतीने.
ह्याचं उदाहरण, वालीला मारलं, सुग्रीवानी स्वीकार केला.
हां. हम्म. हम्म, हम्म.
हां, परत अं, नरकासुराला भगवान कृष्णाने मारले, चौदा हजार तिच्या स्त्रिया त्या नरकासुरानं डांबून ठेवलेल्या होत्या, बलात्कार करून डांबून ठेवलेल्या होत्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या स्त्रियाचा त्या स्त्रियाने भगवान श्रीकृष्णाला विचारलं की आता आम्ही काय करावं, त्यांना तर आम्हाला डांबून ठेवलं, आमचे तर नवरी येऊ देत नाहीत, आम्ही काय करावं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांना म्हणतात चला आमच्या घरी.
हम्म. ओके. अ, हां, हां.
आणि ऐका, आणि त्याचा स्वीकार केला. स्वीकार केल्याचा अर्थ सांभाळ केला, फक्त सांभाळ केला, तिचं संरक्षण केलं, हे संरक्षण करायला पाहिजे, म्हणून सांभाळ करायचा आहे.
हम्म, हम्म, हम्म. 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 ओके. ओके.
हा.
मग तुम्ही म्हणायला लागलाय सांभाळ केलेला आहे श्रीकृष्णाच्या बाबतीमध्ये आणि बरोबर आहे ते. श्रीकृष्णाच्या बाबतीत असं सांगितलं सोळा हजार एकशे आठ बायका होत्या, परंतु त्यातल्या ज्यांच्या खरे जी पत्नी म्हणून जो दर्जा होता, दर्जा म्हणण्यापेक्षा सगळ्यांनाच तो दर्जा होता, परंतु आठ त्यांच्या पत्नी होत्या जे की त्यांच्याबरोबर त्यांनी
हा
पटराण्या होत्या.
हा हा
हा, बरोबर आहे. आणि जी बाकीच्या सोळा हजार होते त्यांना तो पत्नी दर्जा दिला होता श्रीकृष्णाने, कारण त्यांचा सांभाळ करण्यासाठी वगैरे.
हा सांभाळ करण्यासाठी.
हा, त्याचा काही म्हणजे चुकीचा उपयोग करून घेतलेला नाही त्या गोष्टीसाठी, फक्त सांभाळ केलेला आहे.
नाही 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 नाही
आता प्रश्न परत इथे ह्या ठिकाणी येतोय, समजा एखादी अबला स्त्री आहे जिथे विवाह झालेला नाही, ठीक आहे, तिच्या बाबतीत जर अशी घटना घडली, कुकर्म जर घडलं, बलात्कारसारखी घटना जर घडली, तर त्या मुलीचं लग्न लावून देणं कितपत योग्य आहे?
हं. हं. शंभर टक्के योग्य आहे.
योग्य आहे.
हा हा.
योग्य आहे.
मी पहिल्या शब्द सांगतो की तिचा स्वीकार करे, संरक्षण द्यायला पाहिजे तिला.
संरक्षण दिलं, पण तिला परत एकदा समाजामध्ये अधिकार आहे का तो लग्न करण्याचा वगैरे?
हा, हो आहे, आहे सर.
अधिकार आहे, जे आता करायचा अधिकार
हा,
आहे,
आहे, आहे आहे
पुन्हा पुनर्विवाहाला अधिकार आहे. हा,
आहे पुनर्विवाह.
आहे.
आता समजा एखादी अल्पवयात नवरा वारला, मग त्या स्त्रीनं कसं करायचं?
हा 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 हम्म हम्म
आता त्या ब्राह्मण समाजामध्ये पूर्वी असं होतं, नवरा वारला तर शेवट त्याने ते मुंडन करून राहत होत्या, फक्त ब्राह्मण स्त्रियामध्ये.
हा ओके हा हो.
पण बाकीच्या समाजामध्ये परत पुनर्विवाहाला मान्यता दिलेली.
अर्जुनानं गांधर्व विवाह केले, अर्जुन गांधर्व विवाह केला,
गांधर्व विवाह अर्जुनाने केला.
चालतं मित्रांनो, बघा तुम्ही सध्याचा काळ आपण बघतोय आणि हिंदू संस्कृतीची ही एक ओळख अण्णांनी आता सांगितलेली आहे. जर का समाजामध्ये अशा पद्धतीचं कुकर्म घडलं तर त्या मुलीला नक्कीच तो अधिकार आहे असं अण्णा शास्त्राचा आधार जर घेतला तर कसं सांगताल तुम्ही?
हो,
शास्त्राच्या आधारातून जसं आता सांगितले अण्णांनीकडून की अर्जुनाचं काहीतरी, हा
शास्त्राच शास्त्रातले आधार, शास्त्राचे आधार.
अर्जुनानं गांधर्व पद्धतीने विवाह करून
हा,
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
घेतलं.
अर्जुनानंच पण ते गांधर्व विवाह केलेला आहे.
हा हा
उल्पी उल्पी सोबत चित्रांगी उल्पी.
हा, उल्पीला, उल्पीला सोबत.
या ना इकडे, इकडे या. अ, तुम्ही आता सांगायला लागलाय, तुम्ही म्हणायला लागलाय की मी ज्या पद्धतीने घटनेचा उल्लेख परत एकदा करायला
हा.
हो होय होय होय.
लागलोय की जर का कुकर्म जर घडलं एखाद्या मुलीच्या बाबतीमध्ये आणि तर तिचा समाधान कशा पद्धतीने स्वीकार करायचा, शास्त्राचा तुम्ही जर आधार द्यायला लागला तो कोणता आधार द्यायला लागला?
हा बरोबर आहे. हा हा आधार म्हणजे हे पहिले आता जे अण्णानं म्हटले म्हणजे तिचा परत त्या सांभाळ करायचं आणि ते चांगल्या पद्धतीने त्याला काय करायचं, विवाह करून द्यायचं, गांधर्व पत्नी विवाह करायचं.
हा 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 हा
म्हणजे शा- शास्त्राचा नियम जर झालं तर अर्जुनानं बरंच त्या ठिकाणी क- काय केलं, प्रेमेला म्हणणारी मणिपूर नगरीमध्ये गेली.
हा हा
मणिपूर नगरीमध्ये जाऊन शिनी उल्पी आणि चित्रांगीसोबत विवाह केलं.
हा हा
विवाह करून शिनी त्यासोबत बब्रुवान मुल म्हणणारा मुलगा जन्माला आला त्याच्या पोटी.
हा हा हा
आणि त्या बब्रुवान बब्रुवान त्या ठिकाणी काय केलं, अर्जुनाचं नाव दाखवून हे केलं.
हा हा म्हणजे
म्हणून पुनर्विवाह करायसाठी अधिकार आहे आहे.
पुनर्विवाहासाठी अधिकार आहे. महाभारताची घटना जी असते अण्णा सांगितली जाते महाभारतामध्ये खूप आणि खूप म्हणजे स्वतःच्या नातेवाईक नातेवाईकालाच अर्जुनाच्या हस्ते मारले गेलेलं आहे.
हा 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 म्हणजे त्याचे नातेवाईक सगळेच म्हणजे काय भाऊकी सगळे मारले, भाऊ बंद सगळे, आजा पंजा गुरुसहित मारला मारला.
हा काय म्हणजे त्यांनी स्वतःच्या पितामह भीष्म ज्यांचे स्वतःचे म्हणजे आजोबा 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 असं म्हणलं जाते त्यांच्याबद्दल, स्वतःच्या आज्यालाच त्यांनी मारलेलं आहे.
हा बेता पेच आजा होता. हा आजा होता त्याचा. मारलं मारलं
स्वतःचे भाऊ असतील त्यांना पण मारलेलं आहे, चुलत्याला पण मारलेलं आहे.
मारलं मारलं, चुलत्याला मारलं.
इव्हन कर्ण सारखा जो त्यांचा स्वतःचा बंधूच होता त्याला पण मारलेलं आहे.
हा, पण त्याला माहित नव्हतं बंधू येत आहे माहित नव्हतं.
हा
फक्त कृष्णाला एक आणि कुंतीला एक आणि भीष्माचार्याला एक, तिघालाच माहित होतं हा कृष्ण हा कर्ण हा कुंतीचा पहिला पांडव आहे म्हणून.
ओके ओके. पूर्ण आयुष्यामध्ये कर्णाच्या हातून एकही अधर्म घडलेला नाही, आम्ही जसा अभ्यास करतोय मग त्यांना मारणं हे कितपत योग्य होतं?
हा अधर्म घडलं, अधर्म घडलं.
हम्म
कोणतं घडलं की भार्गवरामाच्या ठिकाणी हिमालय पर्वतावर विद्याभ्यास शिकण्यासाठी गेला होता आणि तिथं जाळीमध्ये काहीतरी आवाज आला म्हणून त्यानं बाण मारलं आणि गाईच्या कपाळात बाण घुसला, गाय त्या ठिकाणी मरण पावली.
हम्म हम्म हम्म
ती एक महत्वाची गोष्ट म्हणजे गोहत्या हातून घडली.
ओके हा हा हा
गोहत्या सर्वात मोठं पातक आहे. मोठ्या पातकामध्ये पातक गोहत्या, ब्रह्महत्या, स्त्रीहत्या ही तीन पातक मोठी आहेत.
हा हा
त्या म- पातकापैकी एक गोहत्या म्हणणारी घडली.
ओके.
तिच्यामुळे घटना घडली.
चला ठीक आहे, तुम्ही ते सांगायला लागलाय. अ, महाभारतामध्ये आणखीन एक घटना अशी आहे ज्यावेळेस अ, द्रौपदीचं वस्त्रहरण केलं जात होतं, त्या ठिकाणी विकर्ण जे काही दुर्- दुर्योधना, हो, ओके, दुर्योधनाचेच भाऊ होते, कौरवामध्येच होते आणि ल- युद्धामध्ये लढत असताना म्हणजे त्यांच्या हातून तर कुठल्याही पद्धतीचं पाप घडलेलं नव्हतं, तरी सुद्धा त्यांना मारण्यात आलं होतं.
हा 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 कौरवाचा कौरवाचाच भाऊ होता, दुर्योधनाचा, हा कौरवाचा होता. कुणाच्या विकर
अ, विकर्ण ज्यांनी की स्वतः द्रौपदीला संरक्षण देण्याचा प्रयत्न दिला होता.
संरक्षण त्याने दिला होता दिला होता पण त्याचं मानलं नाहीत कोण, विकर्णाचं कोणीच मानलं नाही.
हम्म, हम्म.
कर्णांतर उठून सांगितलं, ए म्हटलं विकर्ण तू लहान आहेस, तुला काही माहित नाही, बारीक तोंडी मोठा घास घ्यायची गरज नाही, तू खाली बस म्हणून सांगितलं कर्णानं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
भीष्माचार्य सर्व कळत होतं, पण भीष्माचार्याला माहित होतं विनसकाळ विपरीत बुद्धी, ह्या लोकांची काय वाईट व्हायची वेळ आली आहे म्हणून ह्याला बुद्धी सुचली आहे, हे फक्त भीष्माचार्याला माहित होतं.
हम्म. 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 भीष्माचार्यांनी का बरं पुढे उठले नाहीत आणि सांगितले नाही की थांबा बंद करा हे म्हणून?
भीष्माचार्याला माहित होतं की अधर्म या ठिकाणी होऊ लागलाय, अधर्माचं पाला त्या ठिकाणी नायनाट व्हायला झाला पाहिजे आणि सत्याचा विजय व्हायला पाहिजे.
हा. हा. हा.
जि जिकडं धर्म आहे,
त्याला एक दुसरं कारण
हा.
ज्यानं धर्म आपलं पाळलाय त्याचाच विजय आहे कधी, हे कोणाला फक्त भीष्माचार्याला माहित होतं.
हम्म.
त्याला एक दुसरं कारण होतं भीष्माला.
मग सात हा.
भीष्माचार्याने का बोललं नाही?
हा.
भीष्माचार्याने ज्यावेळेस त्याच्या धृतराष्ट्राचं लग्न लावून दिलं त्यावेळेस वचन दिलेलं होतं की मी हे तुझं लग्न लावून देत आहे, मी दुसरी बायको म्हणजे बापाचं लग्न शंतनूचं लग्न लावून दिलं, त्यावेळेस म्हटलं की मी दुसरी बायको करून घेणार नाही,
शंतनू शंतनू शंतनूच
हम्म, हम्म.
अ, अजन्म ब्रह्मचारी तुझ्या मुलाचे परंपरा मी तख्ताचा सांभाळ करीन.
मग ते तसं म्हणायला गेलं हा.
मग त्या तख्ताचं ऐका, त्या तख्ताचा सांभाळ करत असताना कौरव हे राजावर होते आणि त्याचा सांभाळ करण्यासाठी भीष्माचार्यानं पांडवाला भ्र शब्द बोलला नाही, सगळं माहिती असून सुद्धा.
हा. हम्म. हा.
त्याचं कारण हे होतं,
कौरवाच्या बाजूला
हा.
कौरवाची बाजू का घेतला, फक्त ब-, बघत बसला पण बोलला नाही.
हा.
हा, बोलला नाही, कारण त्यांना वचन दिलेलं होतं की त्याचं संरक्षण करायचं आहे.
हम्म.
आणि शेवटपर्यंत भीष्माचार्यानं कौरवालाच मदत केली आणि त्याच्यामुळं अर्जुनाने एक क्षत्रियाच्या धर्माचं पालन करण्यासाठी, अ, आजोबाला मारलं, विरोधात असून सुद्धा, आपला असून.
हे सांगत ओके. अ, हम्म.
हा.
मला काय म्हणायचे, अ, भीष्म पितामह भीष्माचं जे पूर्ण आयुष्य होतं त्यांनी पूर्ण धर्मानं वागलेले आहेत, अ, तरी सुद्धा त्यांचा म्हणजे त्यांचा संहार करण्यात आला फक्त ह्या घटनेमुळे म्हणताय का तुम्ही?
हा, हा. हम्म, हम्म.
कुणाच्या भीष्माचार्याचा संहार, भीष्माचार्याच्या संहाराने भीष्माचार्य अवतार कार्य संपविणार होता, म्हणून त्याने त्याला स्वतः स्वइच्छा मरण होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण त्याने सांगितलं अर्जुनाला, अर्जुना तू काय कर म्हटलं, समोर राहतो पाठी आणि पाठीमागून बाण मारायला लावून सांगितलं, आणि पाठीमागून बाण अर्जुनाच्याच बाणाने तो हे केला, स्वइच्छा मरण होतं, म्हणून त्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी कार्य संपवण्यासाठी अवतार कार्य संपवलं.
हम्म, हम्म. अ, मला हा प्रश्न आहे, अ, कुठेतरी शिखंडी थोडा आता येऊया,
हम्म.
हा
भीष्माचार्याचा जो वध, वध करण्यात आला होता
हा, हा,
होय होय.
की शिखंडीच्या पाठीमागे राहून, आणि युद्धामध्ये तर खरं तर स्त्री वा म्हणजे आली नाही पाहिजे, तरी सुद्धा शिखंडीच्या पाठीमागे राहून कुठेतरी अधर्म केला.
शिकण नको आहे. हा.
म्हणजे एकतर सांगायचं चला आपण भी-, पितामह भीष्माची बाजू सांगितली की आपण अधर्माची बाजू होती, कौरवाला साथ देणं हीच त्यांची अधर्माची बाजू होती आणि त्यांनी केला पण होता की अधर्म जो की वस्त्रहरणाच्या वेळेस त्यांनी खरं तर उठायला पाहिजे होतं, पण ते उठले नाही, तो, तो, तो त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अधर्म आहे.
हम्म. उठायला पाहिजे, उठले. हम्म.
पण त्यांना व त्यांचा वध केला जात असताना तो पण अधर्मानं झालेला आहे. यावरती कसं सांगसाल?
कुणाचा
अधर्म नाही,
हा.
कुणाचा अधर्म?
अधर्म अधर्म कोणता?
भीष्माचार्याचा अधर्म. भीष्माचार्याला मारलेला धर्म आहे ते.
धर्म.
भीष्माचार्याने स्वतः सांगितलं होतं, शिखंडीला मागी कर आणि तो शिखंडीला पुढी कर आणि तू मागून बाण मार.
हा. हा.
भीष्माला मरण नव्हतं,
हा हा.
हा,
मरण नव्हतं, इच्छा मरण होतं.
हा. हा.
त्याला मरायचं होतं, अधर्माचा नाश करायचा होता आणि धर्माचं पालन करायचं होतं.
हा. हा.
म्हणून मी मी तर मरत नाही, मग मरण कसं? कारण भीष्माचार्य एवढा प्रबल होता, दहा हजार सैन्य मारल्याशिवाय हातात हत्यार खाली ठेवत नव्हता दररोज.
हा हा.
मग अशा वीर भीष्माचार्य अर्जुन सुद्धा मारू शकत नव्हता.
हा.
मग त्यावेळा भीष्माचार्याने काय केलं, सांगितलं अर्जुनाला की तू असं शिखंडीला पाठिंबा करून बाण मार. आणि शिखंडी ज्यावेळेस रथावर चढला, भीष्माचार्यानं बघितला, भीष्माचार्य पूर्ण क्षत्रिय होता आणि त्यानं स्त्रीवर हत्या करणार नाही, तो पुरुष बी नाही आणि स्त्री बी नाही, शिखंडी हा नपुसक होता.
नपुसक होता.
मग ते ज्याला न्यूट्रल हिजडा म्हणतो आपण, मग त्याच्यामुळं त्याच्यावर हत्यार करणार नाही, क्षत्रिय लोक स्त्रीवर हत्यार करत नाहीत, म्हणून त्यांना आपला हातात हाताचा धनुष्यबाण खाली ठेवला आणि अर्जुनानं शिखंडीला पाठीमागं करून पुढे बाण टाकला आणि त्याला घायाळ केला.
हो बरोबर आहे. हा. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं शिख भीष्माचार्य शरपंजरी पडला.
सरपंच
अ, हम्म.
आणि उत्तरायण होतं जे दक्षिणायन, जे आपलं ज्ञाते लोक आहेत ते दक्षिणायनामध्ये ध्येय ठेवत नाहीत.
दक्षिणायन
उत्तरायणामध्ये ध्येय ठेवलं तर तो ध्येय म्हणजे पुनीत होतो, उद्धार होतो त्याचा.
उद्धार होतो.
उद्धार होतो.
दक्षिणातल्याचा उद्धार होत नाही, तो दक्षिणाचा कालावधी होता.
चालते.
हां,
महाभारतल्या भरपूर गोष्टी आहेत सांगत असताना महाभारत आणि रामायणामधून आमच्यासारख्या तरुणाईला तुम्ही कोणता संदेश देसाल की काय शिकायला पाहिजे आम्ही? कुठली एका घटनेचा उल्लेख करून तुम्ही सांगू शकताय?
शास्त्र असं आहे, वागण्यासाठी, धर्मासाठी, धर्मरक्षणासाठी रामायण ऐकायला पाहिजे.
धर्मरक्षणासाठी
हा.
आणि युद्ध भांडणं करायचं असेल तर महाभारत ऐकायला पाहिजे. भांडणं कसं करतात हे महाभारतामध्ये.
हा.
हां, शकुनीने एवढे बारकावे बारकावे करून युद्ध पेटविलं, हे निवड शकुनीमुळे महाभारत कर.
महाभारतामध्ये. ओके. चला, माझे दोन प्रश्न आहेत सध्या आणि शेवट करणार आहे आपण या ठिकाणी. अ, प्रश्न हा आहे की महा रामायणामध्ये सर्वात मोठा त्याग कोणाचा आहे? आपण बघतोय एकीकडे राम जरी त्यांचा उल्लेख करायला गेला तर अ, आता सांगायला लागले अण्णा की लक्ष्मणाचा त्याग आहे म्हणाले.
लक्ष्मणाचा त्याग आहे.
माझे सांगतो मी थोडं स्पष्टीकरण देतोय. रामाने चौदा वर्ष वनवास भोगलेला आहे फक्त आपल्या आईच्या वचनासाठी, आपल्या वडिलांच्या
हो,
वडिलांच्या
वडिलांचा
वचनासाठी.
वचनासाठी
हा
भावासाठी लक्ष्मणानं पूर्ण घर संसार
त्याग केला.
त्याग के- त्याग केला,
सोडलेला आहे.
हा हा हा
त्याग केला.
भावासाठी म्हणताना लक्ष्मणाचा त्याग सांगितला.
हो हा हा
त्याच्यानंतर जो त्याग आहे अ,
बंद करा.
हं, गेलं बरं.
त्याच्यानंतर जर बघितलं लक्ष्मणासाठी, लक्ष्मण जेव्हा निघून गेले तेव्हा त्यांची जी पत्नी होती अ, त्यांचं
हा हा हो, उर्मिला
उर्मिला.
उर्मिला, त्यांनी अ, असं म्हणतात की त्यांनी ती उंबरवटा क्रॉस केलेला नाही म्हणतात ते.
उर्मिला हा बरोबर आहे.
आणि काय हा हा भर
सर्वात मोठा त्याग उर्मिलेचा आहे आणि उर्मिलेच्या तपामुळे लक्ष्मणाला युद्धामध्ये यश मिळाले.
यश मिळालं.
तिनं आयुष्यभर तिनं काही केलं नाही, पतीच्या सेवेत खडीच राहिले तिनं.
हम्म. म्हणजे थोडक्यात तुम्ही पूर्ण रामायणाच्या ह्याच्यामध्ये सर्वात मोठा त्याग कुणाचा समजताय? भरपूर जण त्यागी माणसं आहेत एकीकडे सांगायला गेलं तर भरताचा त्याग पण म्हणता येते स्वतःला, म्हणजे राजगद्दी स्वतःच्या हातात आली असताना सुद्धा पण
करता आले असते, पण तो त्यागी झाला की रामाची गादी आहे, अधिकार त्याचा आहे, थोरल्या मुलाचा थोरल्या भावाचा, आपण त्या गादीचा स्वीकार करायचा नाही म्हणून भरताने नंदीग्रामाच्या ठिकाणी अं, हे केलं, वानप्रस्थ आश्रम स्वीकारला त्या ठिकाणी.
हा. हा. कुणाचा त्याग समजताल तुम्ही सगळ्यात मोठा?
हा, हा. नाही, अनेक अनेक लोकांचा त्याग आहे होते, एकाचाच नाही.
लक्ष्मणाचाच त्याग जास्त आहे. म्हणजे लक्ष्मणानं लक्ष्मणानं काय केला, लक्ष्मणानं भावाला आणि ते सीतामाईला अं, भावाला भावजेला फळ आणून दिला, पण आपण फळ चौदा वर्ष कसलंच खाल्लेलं नाही.
हा. हा. हा.
निराहार निराहार उपाशी चौदा वर्ष राहिला, चौदा वर्ष निराहार.
चौदा वर्ष.
देव होते ते, त्यांना राहता येत होतं.
हा. हा, थोडी पचण्यासारखी गोष्ट नाही आहे.
नाही नाही सांगायचं काय म्हणजे लक्ष्मणाला प- रामाला वनवास होता, लक्ष्मणाला कैकेयीने वनवास दिले नाही किंवा सीतेला दिले नाही.
हा हा. हा हा.
फक्त रामानं रामाच्या सेवेसाठी ते आपल्या सर्वस्वाचा त्याग केला, राजाचा त्याग केला आणि लक्ष्मण स्वतः रामाच्या सेवेसाठी सर्व त्याग करून निघाला.
हा.
खरं सांगायचं म्हणजे
अ, सीतामाईबद्दल एक अफवा सांगितली जाते. अफवा म्हणा, त्याबद्दल आम्हाला ज्ञान कमी आहे, त्यामुळे आम्ही च- चर्चा करायला लागलो या ठिकाणी. अ, जेव्हा रामाने अ, राम त्या हरणाचा पाठीमागं करत पाठलाग करत होती, ती सीतेने सांगितलं होतं की बाबा सीतामाईने सांगितलं होतं की मला ते हरिण हवंय.
हो हो
ओके.
हो आहे चोरी पाहिजे तिची करून घे.
अ, त्याचा हा त्याचा
हम्म.
हा.
उल्लेख करत असताना असं म्हणले जाते की अ, त्यांनी लक्ष्मणाला पण काहीतरी अपशब्द बोललेले होते.
हा टाकून टाकून बोलली, लक्ष्मणाला टाकून बोलली. कारण काय, तिला त्या ठिकाणी आता शास्त्राच्या दृष्टिकोनातून तिला फक्त काय होतं ते ह्या ठिकाणी लक्ष्मणाला इथून बाजूला काढावं आणि जायचं, आपण गेल्याशिवाय लंकेमध्ये राम येणार नाही आणि राम गेले राम आल्यानंतर राम रावणाचं राज संपल्याशिवाय राहणार नाही, ही तिला माहीत होतं.
हम्म.
आधी माहीत शक्ती होती तिला, पूर्व त्या ठिकाणी व्रतांत माहीत होता. म्हणून तिने काय केली, दुसऱ्या वेळेस सीता ल- अयोध्येत गेली. पहिल्या वेळेस एक जाऊन आली, दुसऱ्या वेळेस सीता गेली. त्या टायमाला जर लक्ष्मण जर नाही गेला तर रावण येणार नाही आणि मला घेऊन जाणार नाही, ही तिला माहीत होतं. म्हणून तिने काय केली, लक्ष्मणाला टाकून बोलली आणि लक्ष्मण निघून गेला आणि पंचवटी म- प- पर्णकुटी मोकळी झाली आणि तेवढ्यात रावण त्या ठिकाणी आला.
अ, रावणाबद्दल स- असं खूप म्हणजे अ,
रावणाचा एवढा मोठा त्याग आहे. आता तुम्ही त्यागाचा विचारू लागला.
हम्म, हम्म, हम्म,
रावणाने एवढा मोठा त्याग केला, दहा हजार वर्ष तप केला, खूप ज्ञान मिळवून घेतलं, देवाला ताब्यात घेतलं आणि सीतेची अभिलाषा केला, आणला, आणून अशोकवनात ठेवला.
हम्म, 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 हम्म,
मंदोदरीने एक वेळेस प्रश्न केला की राजा तुम्ही सीतेला आणला आणि तिचा स्वीकार का केला नाही?
हम्म, हम्म, हम्म.
आणलो तर एवढा सायास करून. त्यावेळेस त्यानं म्हटलं की मी आत्तापर्यंत दहा हजार वर्ष तप केलेलं आहे आणि त्या सीतेला आणत असताना मी भिक्षा मागण्यासाठी तिच्या पर्णकुटीवर गेलो आणि अल्लक म्हटलो, म्हणजे भिक्षा देणारी ती गृहिणी आई होते आणि भिक्षुक हा मुलगा होतो.
सीतामाय.
सीतामाई माझी माता होते, मी आणलो पण ती आज माझी आई आहे, मी तिचा स्वीकार करीत नाही म्हणून तिचा त्याग केला.
अ, एक असं म्हटलं जातं की स्वतःच्या बहिणीसाठी त्यांनी अ, सीतामाईला उचललेलं होतं.
हा, ते कारण झालं.
परंतु असं एक तर सांगून थोडक्यात रावण रावणाबद्दल चांगलं सांगितलं जाते, पण रावणाची ही एक ही पण एक गोष्ट आहे की त्यांनी कुबेराची जी प्रेयसी म्हणा, पत्नी म्हणा, त्यांचा अ, बलात्कार वगैरे कन- केला होता असं म्हटलं जाते.
हा नाही.
सुनेचा बलात्कार केला. को- हा प- सून म्हणजे त्या ठिकाणी नल कुबेर म्हणणारा तिथं सून होती आणि संध्याकाळच्या टायमाला वना नंदनवनमध्ये गेला होता.
सुनेचा.
नंदनवनमध्ये गेल्यानंतर सूर्य चंद्र चंद्राचा प्रकाश पडला होता, ते स्वरूपान पाहिलं आणि पाहिल्यामुळे तिच्यावर अभिलाष केलं आणि त्या टायमाला नल कुबेराची पत्नी म्हणायची सून ह्याला शाप दिली की तू जर परस्त्रीला जर गमन केला असता त्या ठिकाणी मरशील म्हणून शाप दिली.
मग ह्या घटनेतून तुम्ही काय सांगसाल? रावणाचं जे आता अण्णा सांगायला की रावणाने खूप मोठा त्याग केलेला आहे, पण एक त्यागी करत असताना एका स्त्री परस्त्रीवरती डोळा ठेवणं वगैरे किंवा तिचा प्रयत्न तशा पद्धतीचा प्रयत्न पण करणं, कुकर्म करणं हे कितपत योग्य आहे?
आणि त्या केला बरोबर आहे.
त्याला माफी आहे का?
नाही, माफी नाही त्याला, माफी नाही.
नाही आहे माफी.
माफी
मग हे, हे सांगत असताना मग रावणाबद्दल अं, चांगलं का बोललं जाते की रावण चांगला होता, क- सीतामाईला हात लावलेला नाही वगैरे, पण हे कुकर्म जे लपले लपवले जातात.
नाही, माणूस असताना त्याच्या हातून काही अनाच अनाचार घडतो अनावधानानं, अनावधानानं अनाचार घडत असतोय.
हम्म, हम्म.
आणि अनावधान म्हणा किंवा विषयांध विषांध झाला, जीव विषांध झाला की वाटलं तसं बरं.
तुम्ही ह्या गोष्टीला अनावधान म्हणताल, आ- जाणून बुजूनच केलेलं होतं ना. हा, विषांत. हम्म.
जसं एखादी मद्यपी बेहोश झाला त्याला समजत नाही, तसं जीव विषयात जर गेला तर तो जीव विषांध होऊन बरळायला सोडतोय, वाटेल ते कुकर्म करतो, वाटेल ते कुकर्म.
वाटेल ते कुकर्म करतोय. अं, चालतंय, आपण अं, या गोष्टीवर थांबूया. मित्रांनो, खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा केलेली आहे. रामा रामायण असेल, महाभारत असेल, त्या गोष्टीमध्ये अण्णा कोण असेल, या अण्णा कोण असेल, सगळ्यांकडून इकडून अण्णाकडून सगळ्याकडून आपण अ, खूप साऱ्या गोष्टीवर चर्चा केलेली आहे. या आतापर्यंतच्या चर्चेमध्ये तुमचे काय प्रतिक्रिया वगैरे आहेत, काय गोष्टी रुचल्या नसतील कदाचित, अ, किंवा कदाचित अ, अ, मला प्रश्न विचारताना ते तसे प्रश्न पद्धतीने प्रश्न विचारता आलेले नसतील, कारण त्या लेवलची भाषा, त्या लेवल शब्द अ, उच-, नक्कीच उच्चारता येत नाही त्या लेवलचा अभ्यास नसल्यामुळं. अ, नक्कीच तुमच्या काय कमेंट वगैरे आहे, ते प्रतिक्रिया वगैरे आहे, ते कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. रामायण आणि महाभारत या गोष्टी आज आमच्यासारख्या तरुण पिढीला ह्यापासून आम्ही खूप गोष्टीपासून लांब आहोत या गोष्टीपासून, परंतु शिकण्यासारखं भरपूर असताना तुम्ही तरुणाला एक संदेश म्हणून रामायण आणि महाभारतामधून काय सांगसाल एक थोडक्यामध्ये?
सांगण्यासारखं भरपूर आहे, पण तुमचा इथं वेळ कमी असल्यामुळं मी दोनच गोष्टीत बोलतो.
हम्म. हम्म.
रामायणामधून बंधुप्रेम कसं राहावं, भावाभावानं कसं वागावं, थोरल्यानं धाकल्यानं एकमेकाची मर्यादा कसं पाळावे रामायणातून शिकायचं. आणि महाभारतामध्ये कलह तर तुम्हाला माहीतच आहे, घरातल्या घरात भांडणं, घरातल्या घरात भांडणं, ह्या गोष्टी तर आहेत, परंतु त्याला सुद्धा काही एक धर्म आणि अधर्माची जोड दिलेली आहे. शेवटी धर्माचाच विजय आहे आणि धर्मानं चालणं योग्य आहे. म्हणून तरुणाईला सगळ्यात पहिलं म्हणजे सर्वात पहिलाच महत्त्वाचा मुद्दा, जे धर्म आहे त्या धर्माचं आचरण केलं पाहिजे.
आता रामाला तुम्ही धर्मानं वागलं पाहिजे असं म्हणायला लागलाय. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, आम्ही त्यातला एकच मुद्दा उचलतोय की असं एक घटना आहे ज्यामध्ये रामाने अ, झाडाच्या पाठीमागे राहून बालीसारखा जो एक शूरयोद्धा होता त्या रामायणाच्या ह्या कालखंडामधला, जे की असं म्हटलं जातं त्यांनी स्वतःच्या एका एका बाहूमध्ये घेऊन पूर्ण रावणाला त्यांनी अ, पूर्ण पृथ्वीचे काय ते परिभ्रमण केले होते, एवढा म्हणजे एवढी ताकद होती नुसत्या एका ह्याच्यामध्ये बाहूमध्ये पकडून. अशा एका योद्ध्याला एका झाडाच्या पाठीमागून मारणं कितपत योग्य वाटते याचा उल्लेख करत असताना?
तर तसं बघितलं तर धर्म आणि धर्म म्हणजे राम जो होता हा सत्यानं चालणाराच होता, परंतु काही गोष्टी जर विचार केलं तर काही गोष्टीला थोडं केलं पाहिजे. त्याच पद्धतीचा अवलंब त्या ठिकाणी रामानं केल्यात असं मला वाटतंय बरं का.
ओके.
कारण काय, समोर सुग्रीव आणि वाली हे दोन बंधू बलाढ्य आहेत.
हम्म, हम्म.
बराच वेळेस त्या वालीने त्याचा पराभव केला आणि पराभव करणं महत्त्वाचं होतं, कारण रामाला इकडे युद्ध जिंकायचं होतं आणि तिथलं पुढचं सर्व काम करायचं होतं.
ओके. हां हां. हम्म.
म्हणून थोडं अधर्माला साईड देऊन कुठंतरी ते केले असतील असं मला वाटतं.
अ, मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, माशी आपल्याला माहित आहे सगळ्यांना, ती घोंगावते कुठं तर घाणीमध्येच घोंगावते.
हा
एवढं मोठं रामायण आहे, परंतु लोकांचं जे लक्ष असतं ते फक्त ते त्या माशीसारखं आहे.
हा हिच्याबद्दल मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य निर्माण केले, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, परंतु त्यानं सुद्धा एक खोटं बोलले की आग्र्याहून ज्यावेळेस आले त्यावेळेस मा जिजाऊन विचारले की संभाजीराजे कुठे आहेत. त्यावेळेस संभाजीराजे मेले म्हणून सांगितले केले आणि परत जिवंत निघाले. त्यावेळेस जिजाईनं असं विचारले की बाबा ही काय, तर ही बोलावं लागते कधी कधी, काही गोष्टी कधी कधी खोट्या सुद्धा बोलावं लागते, अधर्म हा घ्यावा लागतो असं ते म्हणलेलं होतं. त्या नीतीनं हे समोरचं जे होतं वाळीचं प्रकरण ते थोडं बाजूला सारून ते जिंकलेलं होतं असं मला वाटतं.
ओके, म्हणजे धर्मानं चालत असताना सुद्धा कुठेतरी अधर्माचा साथ आधार घ्यावा लागतोय, परंतु त्यामध्ये सुद्धा त्यांनी धर्मानंच काम कार्य केलेले आहेत.
हा, आधार घ्यावाच लागतो. हम्म. हम्म, हम्म,
बालीबद्दल सांगायचं झालं तर बालीनी अं, स्वतःच्याच बंधूची म्हणजे सुग्रीवांची पत्नी त्यांना म्हणजे अं, ताब्यात घेतलं होतं आणि या गोष्टीमुळं त्या अधर्माला अधर्मानच काट्यानं.
हम्म, हम्म, हम्म. ताब्यात घेतलं होतं. ॲक्च्युली सुग्रीवाची चूक नव्हती, चूक नसताना सुद्धा त्यानं बंधुप्रेम भरपूर होतं सुग्रीवाजवळ.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस त्याने युद्ध करण्यासाठी गुहेमध्ये गेला, कित्येक वर्ष त्यानं गुहेजवळ बसला, पण शेवटी शेवटी ही राज्य होतं, राज चालवायचं होतं, यानं वापस येत नाही काही नाही म्हणून आता त्या तिकडंच मेला असं समजून आणून त्याला राज्यावर बसवले आणि परत तो बाहेर आला.
आणि एक टाइम पिरियड पण दिला होता त्यांनी, एक टायमिंग सांगितलं, एवढ्या टायमिंग मध्ये जर मी नाही आलो तर तू निघून जा.
असा आहे वेळ दिला. म्हणजे सुग्रीवाची चूक नसताना वालीनं तिच्यावर अन्याय केला असं मला वाटतंय.
अन्याय केलेला आहे.
म्हणून त्या अन्याय करणाऱ्याला कुठं तर थोडं अधर्मानं सुद्धा हे केलं पाहिजे.
चालतंय, ठीक आहे मित्रांनो.